Hello hi Kolhapur, मी आहे सुशांत आणि तुम्ही बघताय TV N X Marathi. आणि सध्या आमचा स्टुडिओ ना गॅलेक्सीमध्ये बदललाय, कारण दोन स्टार आपल्या स्टुडिओमध्ये आलेत, अं, हरीश सर आणि दीप्ती मॅम. अं, हरीश सर आणि दीप्ती मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद Sushant.
Thank you, thank you so much, thank you so much.
yes, पहिला प्रश्न मला असा विचारायचा आहे की तुम्हाला कोल्हापूरमध्ये येऊन कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय आणि आजच्या दिवशी आम्ही इकडे आलोय, म्हणजे मार्गशीर्षातला पहिला गुरुवार आणि आज इकडे आलोय.
बरोबर.
खूप खूप छान वाटतंय आणि तुमच्या स- स्टुडिओमध्ये येऊन अजून छान वाटतंय.
धन्यवाद.
कोल्हापूर म्हणजे सिनेमाचं माहेरघर आहे यार. म्हणजे कुठलाही नवीन प्रोजेक्ट असेल महाराष्ट्रात म्हणा, महाराष्ट्रातले तर येतातच.
हम्म. बरोबर.
कुठलाही सिनेमा असेल तर आधी इथे येऊन काहीतरी शूटिंग असतं किंवा आईला आपण सांगतो की हा सिनेमा सुरू करतोय, स्क्रिप्टचं पूजन करतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे अं, माझं एक वेगळं नातं आहे कोल्हापूरशी.
हम्म.
वर्षातून एकदा तरी येणं होतंच माझं.
वा. अ, आता हे काय इथं आले तर सन मराठीवर एक सिरियल येते, मी संसार माझा रेखीते, सो त्यासाठी तुम्ही इथं आलाय आणि आता महालक्ष्मीला पण तुम्ही जाणार आहे, मग काय प्लॅन आहेत म्हणजे?
तसं काही नाही, पण अ, अ, म्हणजे देवळात जाणार आहोत तर त्याच्यासाठीच अ, खूप एक्सायटेड आहे मी.
हम्म. हम्म.
म्हणजे जेवढी एक्सायटेड मी कोल्हापुरात येणार अ, येताना होते त्यापेक्षा जास्त, म्हणजे फक्त एकच गोष्ट असते कोल्हापुरात आलं की देवीला दर्शन, अ, म्हणजे देवीचं दर्शन घ्यायचं.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि आमच्या मालिकेच्या सुरुवातीला म्हणजे बरेचदा असं झालं ना सुशांत, म्हणजे असं मी मोजले ना तर ज्या ज्या माझ्या मालिका किंवा चित्रपट हिट गेले आहेत ना, तर तेव्हा मी देवीचं दर्शन घेतलंय खरंच, म्हणजे हे मी खोटं नाही बोलू शकत.
हम्म. हम्म. वा.
आणि आता या निमित्ताने सन मराठी आम्हाला आज आजच्या दिवशी इकडे घेऊन आला, तर मी म्हणजे असं एका वेगळ्याच जगात आहे.
हम्म.
मला खूप बरं वाटतंय की आता देवीचं दर्शन घेईन, आम्ही नमस्कार करून आमची मालिका छान चालू दे याची प्रार्थना करू आणि नक्कीच ती छान चालेल.
हम्म. हम्म. नक्कीच. म्हणजे मी प्रोमो बघितलेत आणि प्रोमो तर एकदम सुंदर झालाय. म्हणजे त्यामध्ये तुम्ही जे दाखवले, आपण बघतो की आजकालच्या समाजाचा प्रश्न जो आहे तो त्यामध्ये मांडलाय. सो म्हणजे मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण एखादी सिरियल करत असतो किंवा काही पण करत असतो, तर कलाकार म्हणून ते कॅरेक्टर करत असताना ना आपल्यामध्ये काहीतरी बदल होत असतात. सो असे कोणते बदल आहेत जे तुमच्यात झाले कॅरेक्टर करताना?
अनुप्रिया जे माझ्या पात्राचं नाव आहे, अनुप्रिया पाटकर, तर तिच्यासारखीच दीप्ती पण आहे किंवा दीप्तीसारखीच अनुप्रिया आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अ, फरक हा आहे की मला खूप अ, चांगलं कुटुंब मिळालंय.
हम्म.
हिचं पण तिच्या हिशोबाने तिचं कुटुंब खूप चांगलं आहे, पण त्यांना ते अजून तिचं महत्त्व कळलं नाहीये किंवा इतक्या वर्षांनी, सतरा वर्षांनी थोडं अ, दाबली गेली आहे ती त्या सगळ्या प्रवासात आणि बऱ्याच गोष्टी अ, बऱ्याच गोष्टी घडल्या आहेत परिस्थितीमुळे का होईना, पण अ, तरीही ती आनंदी आहे.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
आणि मुळात पण दीप्ती ही नेहमी आनंदी असते, समाधानी असते आणि तशीच अनुप्रिया पण आहे.
हम्म.
अनुप्रियाकडनं मी एकच गोष्ट आत्ता आत्ता आम्ही जेवढी एक महिन्यापासून जी शूटिंग करतोय त्यात मी शिकले की खूपच पेशन्स आहे तिच्यात, खूपच संयम आहे.
हम्म. बरोबर.
आणि तो दीप्ती म्हणून पण मी अ, काय म्हणजे शूटिंगचं आमचं स्केड्यूल इतके आता सध्या, कारण प्रमोशन्स आहेत आणि प्रत्येक सीनमध्ये मी असते, तर खूप असं इरॅटिक आहे, खूप वेळ द्यावा लागतो.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
पण तरी पण ना अनुप्रिया मला ती गोष्ट शिकवून गेली की शांत राहा, थंड राहा आणि छान प्रेमाने काम कर.
हम्म.
म्हणजे मी करतेच, पण तरी पण कधीतरी असं होतं ना सुशांत की आपण म्हणतो अरे यार बस झालं यार, दमलोय मी यार.
हम्म. <laughs> बरोबर.
नाही, पण मी कुठेतरी असा विचार करते की नाही नाही आपल्याला करत राहायचंय. तर अनुप्रिया ती एक छान गोष्ट मला शिकवून गेली.
हम्म. वा. अ, हरीशदा काय सांगशील, म्हणजे तुझं कॅरेक्टर बघितल्यानंतर, म्हणजे मागच्या वेळेस जो ती फिल्म केलेलीस फर्स्ट क्लास दाभाडे, त्यामध्ये तुझं कॅरेक्टर एकदम अ, बायकोला सपोर्ट करणार आणि यामध्ये एकदमच विरुद्ध आहे. सो याबद्दल काय सांगशील?
प्रत्येक पात्र वेगळं असतं आणि मला असं वाटतं की त्या पात्राचं वेगळेपण आणि ते चॅलेंजच मला फार आकर्षित करतं कुठलीही भूमिका करण्यासाठी.
हम्म. हम्म.
सो जसं दाभाडेमधलं ते पात्र अगदीच बायकोला सतसतत तिच्या पाठी उभा असलेला नवरा होता, तर एक्झॅक्ट अपोजिट हे पात्र आहे अविनाश.
हम्म. हम्म.
आणि मला कुठेतरी वाटतं की लेखक जेव्हा हे पात्र लिहितो तर कुठेतरी हे कुठेतरी समाजात असलेली पात्र असतात.
हम्म. बरोबर.
सुपरफिशियल तो कधी हंड्रेड पर्सेंट सुपरफिशियल फार फार रेअरली लिहिलं जातं.
हम्म. बरोबर. हम्म.
सो आजही समाजामध्ये अशी पात्र आहेत, अशी माणसं आहेत की ज्यांना बायकांची किंमत नसते.
बरोबर.
बाई म्हणजे एक लग्न करून आणलंय तर तुझं काम फक्त चूल आणि मूल एवढ्यापुरतीच तू मर्यादित आहे.
हम्म.
बाईनी पुढे जाऊ नये अशा ठाम मताचे पुरुष आहेत, आजही आहेत दोन हजार पंचवीस मध्ये, हे महाराष्ट्राचं दुर्दैव.
हम्म. हम्म.
तर मला असं वाटतं की त्यांच्या शेड्स दाखवणारं माझं पात्र आहे.
हम्म.
तुम्हाला विचारशील तर मला खूप अवघड जातं, कारण मला पर्सनली मी खूप हळवा आहे स्त्रियांना घेऊन.
हम्म. हम्म.
तेव्हा मला असं होतं की कोणालाही त्रास झाला तर म्हणजे आता दोन मिनिटं आधी हिचं डोकं दुखत होतं तर ते साधारण मला असं होतं की गोळी घेऊ काय देऊ असा मी आहे आणि आहे मी तसा, पण हे एक्झॅक्ट अपोजिट पात्र आहे.
हम्म. <laughs> बरोबर. हम्म.
सो करताना नो डाऊट ते खूप डिफिकल्ट होतं. तुझा प्रश्न जो होता की तू काय घेतलंस त्या पात्रातून, <laughs> मी काय घेण्यासारखं नाहीच त्या पात्रातून.
हम्म. <laughs>
त्याला माहित देतात.
<laughs> त्यामुळे मला मी एवढंच बघतोय की हे जे काही अविनाश करतोय हे मी तर आयुष्यात उभ्या आयुष्यात करणार नाही, ह्या जन्मी तरी मला शक्य नाही ते.
हम्म. हम्म.
पण हे बघून चार लोकांना तरी अद्दल किंवा अक्कल यावी की हे आपण जेव्हा वागतो, बायकांना मारतो, त्यांना त्यांच्याशी विकृतपणे वागतो, त्यावेळी आपण असे दिसतो आणि हे चांगलं नाहीये.
नक्कीच. हम्म. हम्म.
शेवटी जिने जन्माला घातलं ती आपली आई पण एक स्त्री आहे.
हम्म.
जर तिने हा विचार केला असता तर आपला जन्मच नसता झाला.
बरोबर.
सो अशा प्रत्येक गोष्टीचा विचार करून हे पात्र परफॉर्म करायचा प्रयत्न आहे.
हम्म, हम्म, हम्म. अ, मला अजून जास्त सांगा ना सिरियल बद्दल, म्हणजे काय बघायला मिळणार आहे लोकांना?
मी आता आर्टिस्ट आर्टिस्ट बद्दल चालू करते, ठीक आहे. हरीश तर आहेच, मी आहे, संजीवनी जाधव आहे आणि संजीवनी ताई खूपच सिनियर आर्टिस्ट आहेत. म्हणजे त्यांनी नाटक केलेत इतके छान, मालवणी नाटकं केली आहेत इतकी छान आणि प्रेक्षकांना ती खूप भावली आहे.
हम्म.
त्यानंतर मालिकांमध्ये आले आणि आता आमच्या इकडे. तर आमचं त्रिकूट मला असं म्हणता येईल, ह्याच्यात आम्ही खूप धमाल करतो, कारण सासू, नवरा आणि सून, त्याचबरोबर दोन गोड मुलं आहेत,
हम्म. हम्म.
आभा आणि वेद तेही खूप कमाल. म्हणजे अ, मुलगी जी दाखवली आहे ना, तर आपल्या आयुष्यात कोणतरी असं सुशांत असतं.
हम्म.
म्हणजे एका स्त्रीला विचारशील तर तिच्या आयुष्यात किंवा एका मुलीला पण विचारशील, कोणतरी असतं जे नेहमी तिला सपोर्ट करत असतं, एक मोटिवेट करत असतं आणि असं कोणतरी असलं पाहिजे तरच आयुष्य आपण छान सुखात आनंदात जगू शकतो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
तर अ, माझ्या आयुष्यात अजून एक एलिमेंट आहे, तो म्हणजे रेडिओ आणि त्याचबरोबर माझी मुलगी.
हम्म. हा.
असं म्हणजे त्याची गाणी ऐकताना मला मजा येते. मग काहीतरी आरजे म्हणत असते, आमच्या सीन्स होतात तेव्हा मी ऐकत असते आणि ते मला प्रोत्साहन देते.
हम्म.
त्याच सारखं अ, माझी मुलगी पण नेहमी मला प्रो कारण ती आजच्या जनरेशनची आहे, आजच्या पिढीची आहे, तर ती अशी खूप प्रोत्साहन देणारी आहे आणि मग त्याच्यावर अ, उत्तर प्रतिउत्तर आणि त्याच्यावर उत्तर आणि मग समजवणं असं सगळं आहे.
हम्म. हम्म.
हे तर सगळं आहेच. त्याचबरोबर अ, रवी करमरकर हे आमचे दिग्दर्शक आहेत.
हम्म.
त्यांनी आत्तापर्यंत खूप छान छान मालिकांचं दिग्दर्शन केलं आणि ते प्रेक्षकांपर्यंत पोचलं आणि त्यांना आवडलं. तर एक त्यांचा पण सहवास आम्हाला मिळालाय, त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांची कामं खूप छान होतात. इतर अ, कलाकार पण आहेत आणि टीम खूप छान आहे.
हम्म.
सारेगामा हे आमचं प्रोडक्शन हाऊस आहे, तर त्याच्यामुळे खूप दमदार प्रोडक्शन हाऊस आहे.
हम्म.
त्याचबरोबर सन मराठी, अ, म्हणजे माझं आणि हरीशचं हे पहिलंच काम आहे सन मराठीवर, पण तरी पण ते आम्हाला ज्या पद्धतीने ज्या प्रकारे प्रेझेंट करतायत ना, त्यांची टीम, त्यांची पी आरची टीम पण आता इकडे बसली, ज्या पद्धतीने आम्हाला प्रेझेंट करतायत खरंच खूप छान वाटतंय, खूप भारी वाटतंय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे अं, इतकं सगळं छान जुळून आलंय ना की नक्कीच. आणि आमची स्टोरी लाईन जरी एक अं, असं म्हणजे म्हणता येईल की अशा मालिका प- आधी पण होऊन गेल्या, पण त्यात खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर.
आता हे प्रोमोमधून आम्ही तुम्हाला एक छोटीशी छटा दाखवली आहे त्याची, अजून खूप काही आहे बघायला, मजा येईल बघायला असं आहे.
हम्म.
तर म्हणून प्रेक्षकांनी नक्की पाहावं.
येस, म्हणजे प्रोमोमध्येच ऍक्च्युली एवढ्या सगळ्या इमोशन बघायला मिळत आहेत. सो मी तरी एक्सायटेड आहे सिरियल बघायला. आता आपण बघतोय की सेटवर काम करताना म्हणजे प्रोमो बघताना जरी चांगला दिसतोय, पण सेटवर वातावरण कसं होतं?
अरे खूपच आहे. बाजूला बघ ना, आमच्याकडे फुल एंटरटेनमेंट आहे. आता जेवढा तो सिरियस बसलाय किंवा जेवढा मालिकेमध्ये असतो, प्रत्येक अ, आमचा असा कुठला इंटेन्स सीन असला किंवा सहज पण तो मला येता जाता अनुप्रियाला अविनाश असा हडतोड करणार करतो, पण प्रत्यक्षात हरीश असा अजिबात नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
मी थोडीशी जरा सिरियस किंवा शांत आहे, म्हणजे मला कोण असं बोललं की बघून हसायला आवडतं मला, म्हणजे नंतर नंतर मी हळू बोलायला लागते, पण तो सगळ्यांना बोलतं करतो.
हम्म. हम्म.
तो स-, तो असला ना की आमची क्रिएटिव्ह डिरेक्टर ती म्हणते की हाच आपला सगळ्यांना ज-, गाव घेऊन बसतो, कारण तो असला ना की साखर असलं की मुंगळा येतोच माहिती, मग मुंग्या येतात, तसं सगळे येतात की माहिती आता इकडे मज्जा होणार आहे.
<laughs> हम्म.
पण कामाच्या बाबतीत परत तो सिरियस आहे.
हम्म.
तर तसंच होतं की कामाच्या बाबतीत आम्ही कामाच्या वेळेला काम करतो, अदरवाईज आम्ही एकदम टाइमपास झोनमध्ये असतो. सध्या काय ना, सुरुवात आहे तर सगळ्यांचं लक्ष कामाकडे, पण अ, खेळीमेळीचं वातावरण असतं आणि असंच राहावं.
हम्म. हम्म. अ, हरीश दादा, मला सांग की पॉझिटिव्ह वाईब सेटवर कोण घेऊन येते?
मला असं वाटतं सेटवर काम करणारा प्रत्येक माणूस, कारण कोणी आणि not necessary म्हणजे दरवेळी दररोज प्रत्येक जण तेवढ्याच पॉझिटिव्हली सेटवर येत नाही, पण ते एक म्हणतात ना रे की कितीही निगेटिव्हिटी असली आणि एक पॉझिटिव्ह थॉट असेल ना तर ती सगळी निगेटिव्हिटी पॉझिटिव्हिटीमध्ये कन्व्हर्ट करण्याची ताकद त्या एका विचारामध्ये असते.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
मला असं वाटतं की ज्या दिवशी आम्ही दोघांनी ही मालिका साईन केली त्या दिवशी आम्ही एक गोष्ट ठरवली होती आणि एकमेकाशी बोलून की दुनिया इकडची तिकडे झाली तरी चालेल पण आपण पॉझिटिव्ह राहूया.
हम्म. हम्म. हम्म.
काही होईल, तू तुला तुला बरं नसेल, मला बरं नसेल, टीआरपी अप होईल, डाऊन होईल, सेटवर कधी असं वातावरण येईल की काहीच ठीक नाहीये, पण आयुष्य पण तसंच असतं ना, आयुष्यात सगळं चांगलं कधी घडत नाही.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
सो हा प्रोजेक्ट म्हणजे मला असं वाटतं की आता बघ ना, तू प्रत्येक मालिका किमान एक वर्ष चालते, बरोबर?
हम्म.
आम्हाला आमची मालिका किमान चार पाच वर्ष आम्ही बघतोय.
हम्म.
सो आयुष्यातले चार वर्ष म्हणजे खऱ्या अर्थाने मी हिच्याबरोबर आणि ही माझ्याबरोबर संसारच करणार आहोत.
<chuckles>
सो आम्ही आमच्या नवरा बायको बरोबर कमी पण आम्ही आपापसामध्ये खूप राहणार आहोत.
बरोबर.
त्यामुळे हे नातं टिकवलं जर एक दोन दिग्दर्शक, डीओपी आणि प्रोड्युसर या पाच लोकांनी जर हे सांभाळलं ना तर सेट खूप पॉझिटिव्ह राहतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आमचा प्रयत्न तोच असतो. आम्ही येतात, होतात गोष्टी की आमच्यापर्यंत येतात की अरे ते जरा अमुक अमुक ठीक नाही, अरे ते जरा तमुक तमुक ठीक नाही.
हम्म.
पण मला हिची सगळ्यात मोठी एक जमेची बाजू, कारण पर्सनली दीप्ती प्रत्येक गोष्टीमध्ये खूप पॉझिटिव्ह बघते.
हम्म. हम्म.
म्हणजे काही झालं तरी ती म्हणते सोड ना, तेवढंच आहे ना एक प्रॉब्लेम, नळाला पाणी येत नाहीये ना, राहू दे ना, पण बाकी बघ ना किती छान होतोय सीन, बघ ना किती छान होतोय, ह्या गोष्टी बघ ना किती छान होतोय, ठीक आहे लंच ब्रेक जरा लेट झाला ना, अरे पण सीन किती उत्तम झाला.
हम्म. बरोबर.
सो हे मी खूप शिकतोय तिच्याकडून की कुठेतरी प्रत्येक गोष्टीतून पॉझिटिव्ह बघूया, कशाला निगेटिव्ह बघायचं.
हम्म. हम्म.
पण काय होतं ना, ती जितकं छान सांगते तेवढं मला नाही येत छान सांगता, कारण तिने सांगितलं ते पटतं.
हम्म.
म्हणजे खऱ्या अर्थाने अनुप्रिया जेव्हा ती प्रोमोमध्ये बघ अशी टर्न होते तर तेव्हा मला असं वाटलं सोल्ड आउट, सोल्ड आउट, हीच आहे, हीच आहे, हीच आहे.
<chuckles> <laughs>
आणि हे खरं आहे कारण हे तिच्यामध्ये आहे.
हम्म.
सो मला असं वाटतं की एक पहिला नंबर मी दीप्तीचा लावणार की आमच्या सेटवर पॉझिटिव्हिटी घेऊन येण्याच्या बाबतीत.
हम्म.
दुसरा नंबर मी आभाचा म्हणेन, जी आमच्या मुलीचा रोल करते.
हम्म.
ती मुलगी इतकी सिन्सिअर आहे ना आणि ती इतकी पॉझिटिव्ह आहे ना, ती नेहमी आम्ही काम करत असताना कोपऱ्यात बसून बघत असते कुठे ना कुठे, पण तिचं आमच्याकडे लक्ष असतं की हे कसं परफॉर्म करतात.
हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं एक गुणी अभिनेत्री होण्याची ही सगळे चिन्ह आहे ती.
हम्म. हम्म.
आणि जेव्हा ती असते ना, बघत असते ना, त्यावेळी मला पर्सनली असं वाटतं की नाही, हिच्यासाठी आपण चांगलं काम करायला पाहिजे, कारण हिचं लक्ष आहे, ही कुठेतरी बघती आपल्याला की नाही मला असं करायचंय, मला असं व्हायचंय.
हम्म. बरोबर. हम्म.
सो असा प्रत्येकाने विचार केला की सगळं छानच होतं. आणि आमच्या सेटवर मला माहितीये कधीच असं वातावरण येणार नाही की जिथे कोणी क्रिप करतंय किंवा निगेटिव्हिटी आली आहे किंवा असं काही.
हम्म. हम्म.
एक तर अरे अख्खी वॉटर बॉडी रे, अख्खा समुद्र आहे समोर आमच्या सेटच्या, जिथे समुद्राची गाज ऐकू येते तिथे कुठली निगेटिव्हिटी.
बरोबर. खरंय. अं, आता निगेटिव्हिटी पॉझिटिव्हिटी बद्दल आपण बोलतोय, तर हल्ली आपण बघतोय की तरुणांमध्ये ना एक रिलेशनशिपला घेऊन भरपूर निगेटिव्हिटी पसरली आहे. सो त्या अनुषंगानं रेड फ्लॅग्स कोणते आहेत आणि ग्रीन फ्लॅग्स कोणते आहेत तुमच्या मते एखाद्या रिलेशनशिप मध्ये?
थोडं पेशन्स ठेवा ना, पेशन्स कमी झालाय, हा रेड फ्लॅग आहे.
हम्म.
एक्सपेक्टन्सी खूप वाढली, खूप एक्सपेक्ट करतात, म्हणजे लगेच हवं असतं, वेळ देत नाही कुठल्याही ह्याला.
हम्म. हम्म.
आई आणि बहिणीचं, आई आणि मुलीचं भांडण नाही का होत, बहिणी बहिणींचं भांडण नाही का होत, तसंच रिलेशनशिपमध्ये पण होतं ना.
हम्म.
मग सासू आणि सून असेल तर ते वेळ द्या ना दोघांनीही, एकीकडनंच नाही, म्हणजे सुनेकडनंच नाही, अं, हिच्याकडून पण आलं पाहिजे, किंवा नवरा बायकोंमध्ये किंवा बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडमध्ये किंवा रिलेशनशिपमध्ये कुठल्याही, थोडंसं तुम्ही वेळ द्या, थोडंसं समजून घ्या, आपल्याला त्या जागेवर ठेवून बघा, मग आपल्याला कळेल की बाबा ती सासू अशी का वागते, किंवा तो मुलगा असा का वागतोय, किंवा ती मुलगी अशी का वागते, किंवा ल-, लग्नाच्या आधी तो फोन करायचा, आता तो फोन करायचा, अरे त्याच्यावर रिस्पॉन्सिबिलिटी आली आहे.
हम्म. बरोबर. हम्म. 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 बरोबर.
अशा बऱ्याच गोष्टी. हा, मग तुम्हाला कुठे अडलं तुम्ही मागे जाऊ शकता, पण हे सगळे रेड फ्लॅग झाले.
हम्म. हम्म.
ग्रीन फ्लॅग तू दे.
नाही <laughs> नाही मला माझं याबद्दलचं ना थोडंसं वेगळं मत आहे.
शर्ट पण ग्रीन घालून आला. हम्म.
मला असं वाटतं की ना हे तू जे जनरलाइज रेड आणि ग्रीन विचारतोयस ना ते तसे नसतात.
हम्म.
अरे प्रत्येकाच्या नात्याचे त्यांचे त्यांचे वेगवेगळे असतात.
बरोबर. हम्म.
म्हणजे तू असं सरसकट नाही बोलू शकत की आपण नाही बोलू शकत राहतात.
बरोबर. हम्म.
मला असं वाटतं की प्रत्येकाने आपापले समजून घ्यावेत की कुठे, म्हणजे फॉर एक्झाम्पल जेव्हा नवरा बायकोमध्ये भांडण होतात किंवा रिलेशनशिपमध्ये भांडण होतात त्यावेळी काही लोकांचं असं मत असतं की नाही काही करून ते सॉल्व्ह करून आपण झोपा.
हम्म. हम्म. हम्म.
माझ्या बायकोचं मत आहे की काही काही होते सॉल्व्ह करून आपण झोपलं पाहिजे.
हम्म.
एक्झॅक्ट अपोजिट मत माझं आहे.
हम्म.
माझं म्हणणं आहे महाभारतात पण युद्ध संध्याकाळी थांबवायचं यार, थांबा उद्या आपण परत युद्ध सुरू करूया.
<chuckles> बरोबर.
सो जर झोप आली तर झोपू दे ना.
हम्म.
आता हे आमच्या आमच्यातलं आहे बघ, पण हे तिने पण ऍक्सेप्ट केले, मी पण ऍक्सेप्ट केले की हा उद्या सकाळी उठल्यानंतर त्या मुद्द्यावर आपण कंटिन्यू करूया, पण त्याला वेळ लागणार आहे.
हम्म. हम्म.
सो असं प्रत्येक रिलेशनशिपमध्ये प्रत्येक नात्यामध्ये आपापले रेड ग्रीन आपण ओळखायचे.
हम्म.
ते जेव्हा तुम्हाला कळतील. आणि मी तेच म्हणतोय की आता ह्या ज्या ह्या आता खूप जेनझी शब्द आहेत माहिती आहे, रेड ग्रीन.
बरोबर. हम्म. हम्म.
हो.
तुझ्या वेळी तर काही म्हणजे काही संबंधच नसेल, किंवा मी लग्न केलं त्यावेळी काहीच
नाही.
हम्म.
नव्हतं, त्यावेळी असं होतं हे पटतंय हे नाही पटत आहे. सो आपापल्या या गोष्टी असतात, या ओळखाव्यात. पण ही म्हणते तसं अगदी बरोबर आहे, वेळ द्या, समजून घ्या, काही करू नका, कारण तो डिसिजन असतो तो अख्ख्या दोन कुटुंबाचा डिसिजन असतो.
बरोबर. हम्म.
सो सगळंच मनासारखं होत नाही हे आधी समजून घ्या, त्याशिवाय लग्न टिकत नाही. ती एक ऍडजस्टमेंट आहे, ती करत राहावी लागते आणि प्रेमाने करा, ऍडजस्टमेंट आहे म्हणून नका करू.
हम्म.
हा, एक्झॅक्ट.
<laughs> एक्झॅक्टली.
त्रास होत असेल तर नका करू खूपच, पण तरी पण हे जनरलाइज आम्ही सांगतोय, जे
हम्म.
हा,
हम्म.
काय कोणाला खूप त्रास होतो तेव्हा गो-, गोष्टी वेगळ्या असतात, पण हे जनरलाइज आम्ही सांगतोय की थोडा वेळ द्या आणि थंड राहा, म्हणजे शांत राहा जरा.
हम्म. <chuckles> नक्कीच. आणि मला वाटतं की प्लीज फॉलो करा. आणि अ, मला सांगा की तुम्ही आता इनफ रिझन दिलेले आहेतच का बघायचं, प्रोमो बघितल्यानंतर पण कळतच की यार ही सिरियल बघितलीच पाहिजे. तरी पण तरी पण प्रेक्षकांना तुम्हाला का सांग काय सांगायचं की ही सिरियल का बघितली पाहिजे?
अम, पहिलं म्हणजे अ, प्रत्येक स्त्री मला म्हणजे अनुप्रियाशी रिलेट करेल. प्रत्येक स्त्री हा, म्हणजे अ, एक एक बाई असं म्हणू शकते की अरे माझ्या ह्याच्यात एवढे काही प्रॉब्लेम्स नाही आहेत, पण तरी पण जे काही अ, त्या घरात म्हणजे पाटकर घरात जे चाललेलं आहे अ, किंवा अनुप्रियाच्या आयुष्यात जे चाललेलं आहे, काय ना तिने लव्ह मॅरेज केलंय, बरोबर?
बरोबर.
तर आई वडिलांनी आणि दु-, अ, दुसऱ्या म्हणजे ते गोखले आहेत, हे पाटकर आहेत, तर बाबा बोलत नाही, सो आई वडिलांनी लांब केलंय तिला पूर्णपणे.
हम्म. हम्म. हम्म.
सतरा वर्ष ती आई वडिलांपासून लांब आहे, म्हणजे असं बोलणंच नाहीये आई बाबांचं.
हम्म.
या गोष्टी बऱ्याच जणांमध्ये होत असतील ना, कधीतरी बाबा रुसतात, आई रुसते, आपलं लग्न पटत नाही, पण ती कसं हँडल करते त्या सगळ्या गोष्टी.
हम्म.
किंवा आई वडिलांनी, आई वडील जसे वागतात तसे नाही वागले पाहिजे की वागले पाहिजे, किंवा त्यांचं नातं कसं आहे हे पण आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलाय.
हम्म.
अविनाश आणि अनुप्रियाचं नवरा बायको म्हणून सतरा वर्षानंतर लव्ह मॅरेज केलेलं असलं तरीही तरी त्यांचं नातं आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलाय प्रेक्षकांसाठी. किंवा एक मुला एक मुलीचं आणि आईचं नातं, मुलाचं आणि आईचं नातं, सासू सास सासू आणि सुनेचं नातं, सासू आई आणि मुलाचं नातं, आणि कुटुंब, एकत्र कुटुंब जे आजकाल फार कमी पाहायला मिळतं, पण त्या सगळ्यांची प्रत्येकाशी एकमेकांचं रिलेशन आणि ते बॉन्डिंग आम्ही छान प्रकारे मांडण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
आणि दुसरं म्हणजे, म्हणजे हे झालं सगळं पहिल्या ह्याच्यात बरं.
हम्म.
दुसरं म्हणजे मी आणि हरीश पहिल्यांदा आम्ही एकत्र काम करतोय, आणि सुशांत तो समोर आहे म्हणून मी सांगत नाहीये, पण आमचे सीन्स माझ्या हिशोबाने तरी कमाल होतं.
हम्म.
कारण आर्टिस्ट म्हणून आपल्याला असं असतं ना की आपण परफॉर्म चांगलं केलंय की नाही हे आपल्याला कळतं.
हम्म.
मग आपण खोटं खोटं दाखवतो, हा ठीक आहे, पण आपल्याला कळतं.
बरोबर. हम्म. हम्म.
तो समोर असला ना की मला मज्जा येते परफॉर्म करायला, खूप जास्त मजा येते. आणि वाईस वर्सा त्याच्याबद्दल पण मी सांगू शकते, कारण आमचा सीन चांगला होतो.
हम्म.
तर प्रेक्षकांना ते बॉन्डिंग बघायला आवडेल. म्हणजे तुम्ही हरीशवर हे हे वर्ष तर हरीशचं फुल सुसाट होतं, म्हणजे झेंडेपासनं त्याचे बाकीचे चित्रपट आणि हे ते, आणि आत्तापर्यंतच्या माझे चित्रपट किंवा मालिकांवर प्रेक्षकांनी खूप प्रेम केलं.
हम्म. हो. हम्म.
तसंच ना एक वेगळी दीप्ती, एका वेगळ्या कॅरेक्टर, एक वेगळ्या छटेतली दीप्ती किंवा हरीश तुम्हाला पाहायला मिळेल, तर त्याच्यासाठी बघावं आणि मग ठरवावं की तुम्ही बघणार की नाही.
हम्म.
पण बघा, जरा वेळ द्या त्या मालिकेला, कारण आम्ही खूप मेहनत करतोय रे.
हरीश दादा काय सांगशील?
अं, मी एक गंमत सांगतो तुला, म्हणजे अं, हिचं जे पात्र आहे ना अनुप्रिया, म्हणजे का बघावी याचं कारण, मेजर कारण सांगतो.
हम्म.
अनुप्रिया हे पात्र आहे ना, याला ले-, लेखकांनी एक चौकट बांधली आहे.
हम्म.
या चौकटीच्या बाहेर ती नाही जाऊ शकत.
हम्म.
मुळातच त्या चौकटीमध्ये राहून परफॉर्म करणं हा सगळ्यात डिफिकल्ट जॉब नट म्हणून मला वाटतं. की काही कर, तुला कितीही इथे जास्त करावंसं वाटलं नाही, you have to hold back.
बरोबर.
अविनाशला चौकटच नाही रे. ते इतकं ऑथर बॅक कॅरेक्टर आहे ना की तू जर मालिकेचा पहिला एपिसोड पासून तू बघायला लाग आणि तो पॅटर्न आम्ही तसा ठेवलाय की ही जोपर्यंत आहे ना तोपर्यंत ग्राफ दहा वीस तीस असा चालू आहे, कारण हिला ग्रॅज्युअली तो अपलिफ्ट करायचा आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
पण जेव्हा अविनाश येतो त्यावेळी मालिकेत तो ईसीजीचा ग्राफ कसा ठापकन आलतो बघ, तर एक्झॅक्टली तो शॉक म्हणजे अविनाश आहे मालिकेमधला, की दरवेळी जेव्हा अवि येणार आहे ना त्यावेळी तो झक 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 हा ड्रामा क्रिएट होणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सो मला माहिती आहे की जेव्हा ही एक पार्श्वभूमी दीप्ती तयार करून ठेवणार आहे तिच्या अभिनयातून की आता तो बँग येणार आहे, आता ते धक्कातंत्र येणार आहे मालिकेमध्ये आणि मग मला तिथून उचलायचं आहे वरती.
हम्म. बरोबर.
सो हा पास इतका करेक्ट होतो ना आमच्यामध्ये की मी ज्यावेळी बोलायला सुरुवात करतो त्यावेळी हिला एकही वाक्य नसतं, हिला फक्त रिॲक्ट व्हायचं असतं.
हम्म.
पण मला त्या ट्रिगर पर्यंत आणून पोहोचवणं हे काम तिचं आहे. सो हे जे धक्का, हा जो ड्रामा आहे ना, या पद्धतीचा जो ड्रामा आहे, हा जो मसाला आहे ना, हा सन मराठीने यावेळी जेन्युअनली हा ट्रायच करूया, चल काय नाही, दर पाचव्या मिनिटाला ठाप धक्का येतो, दर दहाव्या मिनिटाला ठाप धक्का येतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
सो ह्यामुळे ते हुकला इतकं छान आहे ना की प्रेक्षक म्हणजे हा झाला बरं, गेला गेला गेला, थांब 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 थांब, परत आला, हे होत राहणार.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यामुळे मला हे हे वेगळेपण वाटतं या मालिकेचं आणि म्हणून लोकांना ते आवडेल, कारण आम्ही लोकांना रिलॅक्स होऊच देणार नाही, ते आम्ही सतत पुढे पुश करणार आहे.
हम्म. हा.
ही ही रडतीये म्हणून लोक कुठेतरी अरे असं होईपर्यंत परत अविनाश येऊन थोबाडीत मारून जाणार आहे इमोशन्सच्या, त्यामुळे हे सतत फ्लक्च्युएशन्स राहणार आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मुळात मुळात अ, म्हणजे आम्ही असं ठरवून केलं की कितीही ड्रामॅटिक जरी सिच्युएशन असली
ही मजा.
हम्म.
किंवा ते लिहून आलं ना तरी आम्ही, कारण आम्ही मुळात दोघंही खूप सहज काम करतो, म्हणजे ठरवून उम- ठरवून करतो आम्ही तसं काम, तर तेच आपण कॅरी फॉरवर्ड करूया.
हम्म. हम्म.
सो कितीही राग असला, हे असला किंवा माझ्याकडनं रडणं असलं तरी ते वेगळ्या प्रकारचं, किंवा कधी कधी कुठेही रडत नाहीये पण फक्त इमोट करते डोळ्यांनी फक्त हे.
हम्म.
आणि हे सहजता बोलण्यात हे करता अजिबात असं लाऊड कुठे वाटेल माझं किंवा त्याचं कॅरेक्टर असं ठेवलंच नाही, खूप सहज.
हम्म.
आणि किंवा काम करताना अजून एक मजा सांगायची, मी बोलू का?
Please, please, please.
काम करताना सीन करते मी हा बरेचदा, तर मी आमच्या सेटवर आलू पराठा बनवला, मग लाईटमॅन मी आणि ते आमचे अ, जे आजूबाजूला दादा असतात सेटिंगला, त्यांनी आम्ही खाल्ला.
हम्म. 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 हम्म.
मी त्याला सांगितलं हे बघ अन्न आहे, मी वाया घालवणार नाही.
हम्म.
त्यांनी अख्खं, मी त्याला म्हटलं रोज सुबह आके किचन अच्छे से साफ करने का.
हम्म.
हाँ मैडम मैं करूंगा. म्हणजे मैं जो बनाऊंगी तुमने भी खाने का.
हम्म.
चहा त्या दिवशी बनवला तर पातेल्याभर चहा बनवते कारण मोठी फॅमिली दाखवली, तर दाखवताना खूप रिअल दाखवतात.
बरोबर. हम्म.
त्यानंतर मी नसेल ना तरी पण मी त्यात धुवून घेते, मी खरंच धुवून घेते, मी धुवून घेतला व्यवस्थित सगळा चहा बनवला.
हम्म.
त्यानंतर परत ते लाईटमॅन, आमचे कॅमेरामॅन, मी आम्ही प्यालो.
हम्म. हम्म.
असं आहे ना, स्वयंपाक करता करता म्हणजे ते अ, स्त्रियांना इतकं खरं वाटेल की अरे, नाही तर असं खोटं वाटतं माहितीये, असंच ठेवतात आणि मग बोलतात, अरे असं झालं, अरे तसं झालं.
बरोबर. हम्म. <laughs>
तसं नाही केलंय आणि मी ते कंटिन्यू करणार आहे.
हम्म.
त्या दिवशी मासे बनवले तर ते मासे नंतर आमचे ते सेटिंग दादा घेऊन गेले, व्यवस्थित बनवलं, कारण मला आवडतं स्वयं पराठा बनवलं तसं बनवलं, तर ती मज्जा येणार आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे ते बघताना पण मज्जा येईल आणि ते आम्ही पाळतोय करायला. सो खूप ऑथेंटिक ठेवलंय आम्ही, खरं ठेवलंय.
अ, कधीपासून लोकांना ही मज्जा बघता येणार आहे एकदा?
अ, एक डिसेंबर पासून दररोज रात्री साडेनऊ वाजता सोमवार ते रविवार मी संसार माझा रेखीते फक्त आणि फक्त
सन मराठीवर.
तर कोल्हापूरकर बघायला तर लागतेच आणि मला माहिती आहे की तुम्ही नक्कीच बघणार आहे. सो तुमचं दोघांचं परत एकदा खूप खूप आभार, तुम्ही TV नेक्स्ट मराठीच्या या स्टुडिओमध्ये आलात, एवढं चांगल्या गप्पा झाल्या. So thank you so much.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you Sushant.
Thank you.
नमस्कार, मी हरीश दुधाडे.
नमस्कार, मी दीप्ती केतकर.
TV नेक्स्ट मराठीच्या स्टुडिओमध्ये आज आम्ही आलोय. खरं तर आम्ही आलोय आमच्या मालिकेचं प्रमोशन करायला, कारण TV नेक्स्ट मराठी सारखा एवढा चांगला प्लॅटफॉर्म जो इतके लोक बघतात, इतक्या लोकांपर्यंत पोहोचतो, अशा ठिकाणी कोल्हापुरात आल्यावर जर गेलो नाही तर मग काय मिळवलं. पण मित्रांनो, प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा या चॅनलला, कारण ज्वलंत बातम्या खऱ्या बातम्यांसाठीचं हे चॅनल आहे आणि या चॅनलवरून मिळणारी प्रत्येक माहिती ही खरी असते. कोल्हापूरकर आहोन द्या की.
आणि इन्स्टावर पण आहेत ते, तर त्यांना नक्की फॉलो करा.